नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर तीन बडे नेते एकत्र, राज्यात आणखी एक आघाडी. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात बदललंय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतील बंडखोरीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला जबरदस्त यश मिळालं. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना मोठा फटका बसला. तिन्ही पक्षांना मिळूनही आमदारांचं संख्याबळ गाठता आलं नाही. राज्यात सत्ताधारी पक्षाविरोधात विरोधकांची धार कमी होतीये, त्यामुळे राज्यातील तीन बड्या नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. या तिघांनी त्यासाठी पुण्यात येत्या रविवारी युवा संघर्ष निर्धार परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन केलंय. राज्यात महाविकास आघाडी विरोधात शिवसेना उबाठा, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीन पक्ष महाविकास आघाडीत आहेत. परंतु या तिन्ही पक्षांना विधानसभा निवडणुकीत मोठं संख्याबळ मिळवता आलं नाही, त्यामुळे विरोधकांची धार कमी झाली आहे. आता विरोधी पक्षांची स्पेस भरून काढण्याच्या निर्धारानं तीन बडे नेते एकत्र येणार आहेत. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर यांची एकत्रित आघाडी सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान निर्माण करणार आहे. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि महादेव जानकर यांच्या एकत्रित आघाडीचा पुण्यात मेळावा होणार आहे. येत्या रविवारी युवा संघर्ष निर्धार परिषद दोन हजार पंचवीस होणार आहे. त्यात सत्ताधाऱ्यांविरोधात रणशिंग ही आघाडी फुंकणार आहे. त्याची चुणूक त्या आघाडीच्या टॅगलाईनमधून दिसून आली. या परिषदेत सत्ताधाऱ्यांना तिन्ही नेते घेरण्याचा प्रयत्न करणार आहेत.